तर मंडळी नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन आपल्या मराठी व्हिडिओमध्ये. तर माझं नाव आहे Prathamesh Admane, तुम्ही पाहता Prathamesh Admane YouTube channel. तर मंडळी आज आपल्यासोबत गाडी आहे फोर्सची URBANIA, जे की तुम्ही फ्रेममध्ये पाहू शकता आणि या गाडीबद्दल मी तुम्हाला डिटेलमध्ये माहिती देणार आहे. त्यासोबतच मंडळी आज आपण आलेलो आहे फोर्सचं शोरूम, जे की आपल्या अकोल्यामध्ये आहे, फोर्स रघुवंशी, जे की तुम्ही फ्रेममध्ये पाहू शकता. तर मंडळी तुम्हाला गाडी बुकिंग वगैरे करायची असेल, गाडीबद्दल अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर तुम्ही शोरूमसोबत कॉन्टॅक्ट करू शकता. शोरूमचा जो कॉन्टॅक्ट नंबर आहे तो मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. चला तर या व्हिडिओला आपण सुरुवात करू. तर मंडळी सगळ्यात पहिले जर आपण या गाडीच्या आता प्राइसिंग आणि व्हेरियंट्सबद्दल जर जाणून घेतलं तर या गाडीची प्राइसिंग चालू होते 30,51,000 तर जवळपास 36,86,000 रुपयापर्यंत ही गाडी आपल्याला पाहायला भेटून जाते एक शोरूम प्राईसमध्ये. त्यासोबतच मंडळी या गाडीमध्ये आपल्याला टोटल 3 व्हेरियंट इथं प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत. शॉर्ट व्हील बेस, ज्यामध्ये आपल्याला 10 सीटर प्लस ड्रायव्हरचं ऑप्शन भेटणार आहे. त्यानंतर मिडल व्हील बेस, ज्यामध्ये आपल्याला 13 सीटर प्लस ड्रायव्हरचं ऑप्शन भेटणार आहे. त्यानंतर लाँग व्हील बेस, जे की तुम्ही फ्रेममध्ये पाहू शकता, या गाडीमध्ये आपल्याला 17 सीटर आणि प्लस ड्रायव्हरचं ऑप्शन मंडळी भेटणार आहे. तर मंडळी ओव्हरऑल अशा प्रकारे आहे. त्यासोबतच मंडळी आपण जर आता या गाडीच्या फ्रंट प्रोफाईलबद्दल जर जाणून घेतलं तर ओव्हरऑल अशा प्रकारे तुम्हाला इथं नवीन लुक्स नक्कीच देण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. त्यानंतर मंडळी भारत, त्यानंतर युरोप, त्यानंतर UKमध्ये या गाडीच्या म्हणजे त्या रोडवर टेस्ट करून जे ही गाडी जे बनवण्यात आलेली आहेत. त्यानंतर मंडळी ग्लोबल स्टँडर्डला अनुसरून या गाडीचं प्रोडक्शन जे आहे ते करण्यात आलेलं आहे. त्यानंतर मंडळी फोर्स मोटरनं या गाडीवर जवळपास या गाडीच्या प्रोडक्शनसाठी 1200 करोड रुपये जे आहेत ते इन्व्हेस्ट केलेले आहेत. त्यासोबतच मंडळी आपल्याला इथं अशा प्रकारे अर्बेनियाची बॅजिंग पाहायला भेटून जाते, जी की मंडळी तुम्ही फ्रेममध्ये पाहू शकता. ओव्हरऑल अशा प्रकारे तुम्हाला इथं ग्रिल जे आहे ते प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत. त्यानंतर तुम्हाला इथं प्रोजेक्टर हेडलॅम्प प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत, जे की आपल्याला हॅलोजनमध्ये पाहायला भेटतात. आणि ओव्हरऑल अशा प्रकारे तुम्हाला LED DRL जे आहे ते नक्कीच इथं मंडळी प्रोव्हाइड करण्यात आलेले आहे, जे की मंडळी तुम्ही फ्रेममध्ये पाहू शकता. त्यासोबतच मंडळी आपण थोडं जर खालच्या साईडनं जाणून घेतलं तर ओव्हरऑल तुम्हाला इथं जे फॉगलॅम्प प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे आणि त्या साईडनं पण तुम्हाला जे फॉगलॅम्प नक्कीच पाहायला भेटून जाईल. त्यासोबतच ओव्हरऑल मंडळी अशा प्रकारे तुम्हाला या गाडीचं फ्रंट लुक जे आहे ते नक्कीच इथं पाहायला भेटणार आहे. त्यासोबतच जर आता आपण थोडं वरच्या साईडबद्दल जाणून घेतलं तर अशा प्रकारे तुम्हाला इथं जे आहेत वायपर प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत, ज्यामध्ये तुम्हाला वॉशर जेटचं ऑप्शन पण प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. मंडळी अशा प्रकारे तुम्हाला इथं वॉशर जेट भेटणार आहेत, जे की मंडळी तुम्ही फ्रेममध्ये पाहू शकता. तर मंडळी ओव्हरऑल अशा प्रकारे या गाडीची फ्रंट प्रोफाईल. आणि मंडळी जसं आपल्याला बाहेरच्या देशात पाहायला भेटते तसं इथं लुक्स जे देण्याचा प्रयत्न करण्यात आलेले आहेत. त्यानंतर मंडळी हे जे बंपर आहे ना, तर पेडेस्ट्रियन इंजुरी कमी करण्यासाठी हे बंपर जे आहेत यूज करण्यात आलेलं आहे. तर मंडळी ही होती या गाडीची फ्रंट प्रोफाईल. चला तर या गाडीच्या आता आपण साईड प्रोफाईलबद्दल जाणून घेऊया. तर मंडळी ओव्हरऑल अशा प्रकारे तुम्हाला या गाडीची साईड प्रोफाईल पाहायला भेटून जाते, जे की मंडळी तुम्ही फ्रेममध्ये पाहू शकता. आणि मंडळी ही forceurbania आपल्याला मोनोकॉक चेसीवर पाहायला भेटते, ज्यामुळे आपल्याला या गाडीमध्ये नॉर्मल चेसीपेक्षा चांगली स्टेबिलिटी पाहायला भेटते. त्यासोबतच तुम्हाला गाडीमध्ये जी हाईट आहे ना ती पण चांगली पाहायला भेटून जाते. म्हणजे मंडळी लॅडर फ्रेमपेक्षा एकदम चांगली स्टॅबिलिटी जी आहे ती या गाडीमध्ये तुम्हाला नक्कीच मंडळी पाहायला भेटणार आहे. ओव्हरऑल या गाडीची जी लेंथ आहे ना ती आहे जवळपास 7 मीटर, म्हणजे 7095 mmच्या जवळपास आपल्याला जे लेंथ आहे ते या गाडीमध्ये नक्कीच मंडळी पाहायला भेटणार आहे. त्यानंतर मंडळी गाडीची हाईट सेम आहे.
2550 mmची तुम्हाला हाईट जी आहे त्या गाडीमध्ये मंडळी भेटून जाते. त्यासोबतच मंडळी जवळपास 4400 mm म्हणजे 4.4 मीटरचं तुम्हाला व्हील बेस या गाडीमध्ये भेटणार आहे. म्हणजे मंडळी जेवढी एर्टिगा असते ना, तर तेवढं या गाडीचं फक्त व्हील बेस आहे. म्हणजे मंडळी कसं आहे माहिती आहे का, ज्यांची फॅमिली मोठी आहे तर त्यांच्यासाठी पण एक ते शॉर्ट व्हील बेसचं ऑप्शन तुम्हाला प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे, ज्यामध्ये तुम्ही रजिस्ट्रेशन जे आहे ते करू शकता. आणि त्या गाडीची टॉप स्पीड आहे शॉर्ट व्हील बेसची 110 किलोमीटर पर आवर. त्यानंतर जवळपास आपल्याला 200 mmचा ग्राउंड क्लिअरन्स या गाडीमध्ये पाहायला भेटून जाते. त्यासोबतच तुम्हाला इथं जे आहेत लाईट्स इथं प्रोव्हाइड करण्यात आलेले आहे मंडळी, जे की तुम्ही मंडळी फ्रेममध्ये पाहू शकता. आणि ओव्हरऑल अशा प्रकारे तुम्हाला चारही टायर्समध्ये इथं डिस्क ब्रेक जे आहे ते ऑफर करण्यात आलेले आहेत. त्यासोबतच मंडळी जेकेची इथं टायर जे आहे ते ऑफर करण्यात आलेले आहेत. जवळपास 235 65 R 16ची इथं तुम्हाला जे टायर प्रोफाईल आहे ते पाहायला भेटून जाते. तर मंडळी ओव्हरऑल अशा प्रकारे आहे. त्यानंतर तुम्हाला व्हील कव्हर पण इथं जे आहे ते भेटून जाणार आहेत. त्यानंतर मॅन्युअली ॲडजस्टेबल तुम्हाला इथं साईड ORVMs provide करण्यात आले आहेत, ज्यामध्ये तुम्हाला साईड टर्न इंडिकेटर पण भेटून जाते. त्यानंतर तुम्हाला FM 2.6 CR इंजिनची इथं बॅजिंग भेटून जाते आणि ओव्हरऑल अशा प्रकारे आहे. त्यानंतर जो ACचा जो एरिया आहे ना, तो आपल्याला इथं वरच्या साईडनं प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. तर सोबतच मंडळी यामध्ये तुम्हाला फुल्ली सील्ड जे आहेत पॅनोरॉमिक विंडोज जे आहेत ते प्रोव्हाइड करण्यात आलेले आहे मंडळी, जे की तुम्ही मंडळी ओव्हरऑल अशा प्रकारे तुम्हाला भेटणार आहे. त्यानंतर ओव्हरऑल अशा प्रकारे आहे. इथं तुम्हाला इमर्जन्सी एक्झिटचं ऑप्शन पाहायला भेटून जाते, जे की आतमधून आहे. आणि मंडळी ओव्हरऑल अशा प्रकारे तुम्हाला एक खतरनाक व्ह्यू जो आहे तो नक्कीच इथं पाहायला भेटणार आहे. तर मंडळी ही आहे या गाडीची ओव्हरऑल साईड प्रोफाईल. चला तर आपण या गाडीची आता रिअर प्रोफाईलबद्दल जाणून घेऊया. तर मंडळी ओव्हरऑल अशा प्रकारे तुम्हाला या गाडीची रिअर प्रोफाईल पाहायला भेटते, जे की मंडळी तुम्ही फ्रेममध्ये पाहू शकता. म्हणजे मंडळी पाहणं किती आहे, माझी हाईट आहे जवळपास 5-5.5 फुटाच्या जवळपास. म्हणजे या गाडीची ओव्हरऑल हाईट जी आहे ना ते 2550 मी तुम्हाला सांगितले. तर मंडळी ओव्हरऑल अशा प्रकारे तुम्हाला रिअर व्ह्यू या गाडीचं पाहायला भेटून जाते. अर्बॅनियाची बॅजिंग तुम्हाला इथं पाहायला भेटणार आहे मंडळी, जे की मंडळी तुम्ही फ्रेममध्ये पाहू शकता, जे की क्रोममध्ये पाहायला भेटते. आणि इथं मोठा तुम्हाला ग्लास एरिया नक्कीच इथं प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. त्यानंतर मंडळी मेन म्हणजे या गाडीमध्ये आपल्याला रिअरच्या साईडमध्ये जे आहे ते कॅमेरा पण ऑफर करण्यात आलेला आहे, जे की मंडळी तुम्ही फ्रेममध्ये पाहू शकता. त्यासोबतच तुम्हाला वरच्या साईडनं हाय माउंट स्टॉप लॅम्प पण प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. फोर्स मोटरची तुम्हाला इथं बॅजिंग पाहायला भेटून जाते. आणि मंडळी ओव्हरऑल अशा प्रकारे तुम्हाला जे रिअरमध्ये लुक्स जे आहे ते नक्कीच या गाडीमध्ये पाहायला भेटून जाते. त्यासोबतच तुम्हाला इथं रिफ्लेक्टर्स प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत आणि तुम्हाला इथं LEDमध्ये टेल लॅम्प पण प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे, जे की मंडळी तुम्ही फ्रेममध्ये पाहू शकता. तर मंडळी ओव्हरऑल अशा प्रकारे आहे. त्यासोबतच मंडळी ओव्हरऑल अशा प्रकारे या गाडीची आपल्याला रिअर प्रोफाईल जे आहे ते नक्कीच मंडळी पाहायला भेटून जाते. त्यानंतर जर थोडं आपण आता बूट स्पेस वगैरे जाणून घेतलं तर या गाडीमध्ये तुम्हाला जवळपास अशा प्रकारे जे फॅब्रिकमध्ये फिनिशिंग पाहायला भेटून जाते. आणि ओव्हरऑल अशा प्रकारे तुम्हाला जे आहेत एक मोठे दरवाजे इथं नक्कीच पाहायला भेटणार आहेत. त्यानंतर मंडळी हे जे दरवाजे आहेत ना, हे ते फुल ओपन इथं तुम्हाला नक्कीच पाहायला मंडळी भेटून जातात. म्हणजे हे जर तुम्ही ओपन केलं तर हे फुल जे आहे ते ओपन हे होऊन जाते पूर्ण 360 डिग्रीपर्यंत. तर मंडळी ओव्हरऑल अशा प्रकारे आहे. ठीक आहे मंडळी, अशा प्रकारे तुम्हाला जे नक्कीच पाहायला भेटणार आहे. जवळपास 100 लिटरचा बूट स्पेस जे आहे ते या गाडीमध्ये मंडळी तुम्हाला पाहायला भेटणार आहे. त्यानंतर मंडळी जर तुम्हाला आता हे गेट जर ओपन करायचे असेल तर तुम्हाला हे जे इथं ओपनिंगचं देण्यात आलेलं आहे. तर मंडळी अशा प्रकारे तुम्हाला भेटून जाते.
त्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला जे इथं फायर एक्सटिंग्विशर प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहेत, पावडर SFXचं, जे की तुम्ही मंडळी फ्रेममध्ये पाहू शकता. आणि पूर्ण मंडळी 18 सीटर वेरियंट आहे, म्हणून काही विषय आहे नाही. म्हणजे एकदम कम्फर्टेबल जे आहे तुमचा परिवार म्हणा, त्यानंतर म्हणजे खूप जण जे या गाडीमध्ये आरामाने जे प्रवास करू शकतात. आणि मंडळी फोर्स मोटरची ही गाडी आहे, त्यामुळे आपण या गाडीवर पूर्ण जे विश्वास ठेवू शकतो, कारण एवढ्या वर्षापासून रिलायबिलिटीवर हे विश्वास ठेवतात. आणि या गाडीमध्ये आपल्याला 3 वर्ष 1.5 लाख किलोमीटरची वॉरंटी पण पाहायला भेटून जाते आणि चार जे सर्व्हिसेस आहेत ते पण आपल्याला या गाडीमध्ये फ्रीली पाहायला भेटून जातात. त्यासोबतच मंडळी जर तुम्हाला आता हे बंद जर करायचे असेल तर सगळ्यात पहिले या साईडचं गेट जे आहे ते बंद करावं लागेल. त्यानंतर जे आहे तुम्हाला या साईडचं गेट जे आहे ते बंद करावं लागेल. तर मंडळी आता आपण गाडीमध्ये एंटर करूया. तर मंडळी ओव्हरऑल अशा प्रकारे जे आहे तुम्हाला इथं गेट भेटणार आहे. तुम्ही म्हणजे असं पुल करायचं आहे तुम्हाला, त्यानंतर जे आहे स्लायडिंग इथं होणार आहे. अशा प्रकारे स्लायडिंगमध्ये जे आहे ते गेट जाणार आहे. तर मंडळी जसं आपण आता जे गेट जे आहे ते ओपन करतो तर अशा प्रकारे तुम्हाला जे पुल करायचं आहे आणि ओव्हरऑल जे आहे ते गेट बंद पूर्ण झालेलं आहे. त्यानंतर मंडळी इथं पाय ठेवायसाठी जे आहे तुम्हाला इथं लाईट पण ऑफर करण्यात आलेलं आहे. म्हणजे समजा कोणतं रात्रीच्या वेळेस असलं तर तुम्हाला आरामाने जे त्या गाडीमध्ये जे आहे ते चढता येणार आहे. तर मंडळी जसं आपण गाडीमध्ये एंटर करतो तर तुम्ही पाहू शकता ओव्हरऑल जे आहेत अशा प्रकारे तुम्हाला इथं सीट्स प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. ज्याचा जो डिक्लिनेशन अँगल जो आहे ना तो आहे म्हणजे 45 डिग्रीपर्यंत ह्या सीट्स जे आहेत ते नक्कीच इथं डिक्लाइन होऊ शकतात मंडळी, जे की मंडळी तुम्ही फ्रेममध्ये पाहू शकता. म्हणजे यार किती कम्फर्टेबल आहे तुम्ही पाहू शकता ना, म्हणजे किती आरामाने मी गाडीमध्ये जे आहे ते प्रवास करू शकतो. त्यानंतर ओव्हरऑल अशा प्रकारे आहेत. त्यानंतर तुम्हाला इथं सीट बेल्टचं पण ऑप्शन नक्कीच पाहायला भेटून जाते विथ आर्म रेस्ट. म्हणजे प्रत्येक सीट्समध्ये तुम्हाला आर्म रेस्ट जे आहे ते नक्की इथं प्रोव्हाइड करण्यात आलेले आहे. तर मंडळी ओव्हरऑल अशा प्रकारे आहे. त्यासोबतच मंडळी तुम्ही पाहू शकता आपल्याला जे असं 17 जे सीट्स भेटून जातात आणि ड्रायव्हरचं पण इथं ऑप्शन तुम्हाला देण्यात आलेलं आहे. त्यासोबतच मंडळी तुम्ही छतमध्ये पाहू शकता तुम्हाला अशा प्रकारे जे आहेत इथं जे लाईट्स आहेत ते छतमध्ये प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत. आणि मंडळी माझी हाईट आहे जवळपास 5 फूट 4 इंचात जवळपास आणि माझी हाईटचं पाहू शकतो तुम्ही. आणखीन आपल्याला हेडरूम जे नक्कीच इथं पाहायला भेटून जाते, जे की आपल्याला जे लॅडर फ्रेमवाल्या गाड्या असतात त्यामध्ये पाहायला भेटत नाही. म्हणजे हा आहे मोनोकॉक चेसीचा इथं फायदा. त्यासोबतच तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे तुम्हाला इथं छतामध्ये जे लाईट प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत आणि मागच्या साईडनं जे आहेत पूर्ण तुम्हाला 4 सीट्स जे आहेत ते नक्कीच ऑफर करण्यात आलेले आहेत आणि प्रत्येक सीटला तुम्हाला जे आर्मरेस्ट जे नक्कीच इथं मंडळी पाहायला भेटणार आहे. आणि मंडळी या गाडीचं जे जे हे आहे ना ते आपल्याला 8 स्पीकरचं सिस्टम इथं प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. आणि तुम्ही इथं जे इमर्जन्सी गेट तुम्हाला प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. इथं जे आहे तुम्हाला हॅमरचं ऑप्शन पण देण्यात आलेलं आहे. म्हणजे समजा जर कधी काही झालं तर तुम्ही जे हा ग्लास ब्रेक करून जे बाहेर पडू शकता. त्यानंतर मंडळी तुम्हाला प्रत्येक सीट्समध्ये जे आहेत 2 AC vent provide करण्यात आलेले आहेत. ट्रिपल AC system जे तुम्हाला या गाडीमध्ये प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे आणि या साईडनं पण तुम्हाला AC जे आहे तिथं ऑफर करण्यात आलेल्या आहे. तर मंडळी ओव्हरऑल अशा प्रकारे भेटून जाते तुम्हाला या गाडीचं इंटेरियर. चला तर आता थोडं मी तुम्हाला आणखीन या गाडीबद्दल थोडंसं सांगतो. त्यानंतर तुम्ही पाहू शकता मंडळी प्रत्येक सीट्समध्ये जे आहेत ना तुम्हाला इथं जे आहेत प्रत्येक सीट्समध्ये तुम्हाला USB A टाईपचे जे सॉकेट्स आहेत ते प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत. म्हणजे जर तुम्हाला चार्जिंग वगैरे करायचे असेल, काही स्पीकर वगैरे लावायचं असेल तर तुम्ही इथून जे आहे ते लावू शकता. त्यानंतर तुम्हाला इथं 8 स्पीकरचं सिस्टम तर मी सांगितलंच. आणि मंडळी फुल्ली सील्ड ही गाडी आहे, त्यामुळे एकदम चिल्ड AC जे आहे तुम्हाला या गाडीमध्ये नक्कीच मंडळी पाहायला भेटणार. म्हणजे प्रत्येक सीट्सवर तुम्हाला AC vent जे आहेत ते प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत आणि प्रत्येक सीटवर तुम्ही लाईट पण जे लावू शकता, तो पण LEDमध्ये. तुम्ही इतर जे इथं तुम्हाला हॅमरचं पण ऑप्शन देण्यात आलेलं आहे आणि SOSचं बटन पण तुम्हाला मंडळी इथं देण्यात आलेलं आहे. तर मंडळी चला, तर मंडळी ओव्हरऑल अशा प्रकारे आहे. म्हणजे हे सिंगल रो आहे, त्यानंतर इथं या साईडनं तुम्हाला डबल रोचं ऑप्शन मंडळी देण्यात आलेलं आहे. आणि मंडळी यार किती कम्फर्टेबल गाडी तुम्ही पाहू शकता ना. आता पहा, जशी मी आता गाडीची सीट ओपन करतो आणि म्हणजे असा 40 डिग्री 45 डिग्रीमध्ये मी झोपून म्हणजे किती दूरपर्यंत आराम जे आहे ते करू शकतो. आणि मंडळी जस्ट इनोवाच्या प्राईजमध्ये गाडी येऊन जाते तुम्हाला शॉर्ट व्हील बेसवाली, म्हणून जर तुमची फॅमिली मोठी असेल तर तुम्ही या गाडीला नक्की कन्सिडर करू शकता. आणि 18 सीटरवाली पण खूप चांगली आहे. तर सोबतच मंडळी या गाडीमधचा जो ओनरशिप रिव्ह्यू जो आहे तो पण येणार आहे. त्यानंतर तुम्हाला इथं स्पेस वगैरे थोडंसं भेटून जाते. म्हणजे जर आता पहा आपल्याला प्रवास करतो तर आपल्याला जे आहेत ना बॅग्स वगैरे तर आपल्या जवळ असतातच. तर ओव्हरऑल अशा प्रकारे तुम्हाला जे स्पेस वगैरे या गाडीमध्ये नक्कीच मंडळी प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. मंडळी अशा प्रकारे तुम्हाला एक मोठं जे पॅसेंजर साईड जे डोअर आहे ते ऑफर करण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला जे इथं ओपन जे आहे ते डोअर तुम्ही इथून करू शकता. त्यानंतर मंडळी मेन म्हणजे माहीत आहे का, जे डिझेल पॉईंट आहे तुम्हाला इथे भेटून जाते. म्हणजे जिथपर्यंत हे दरवाजा बंद आहे ना तिथपर्यंत डिझेल जे तुम्ही ओपनच करू शकत नाही. तुम्ही हे जे डिझेलचं पॉईंट आहे ते ओपन इथं करू शकता. तर मंडळी ओव्हरऑल अशा प्रकारे आहे. त्यानंतर तुम्हाला या दरवाजामध्ये वन टच ऑटो डाऊन इथं पॉवर विंडोज प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत. त्यानंतर स्पीकर सिस्टम प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे आणि तुम्हाला इथं जे गेट वगैरेचे ओपनिंग जे भेटून जाते, जे की तुम्ही मंडळी फ्रेममध्ये ओव्हरऑल अशा प्रकारे पाहू शकता. बॉटल होल्डर त्याला थोडंसं स्पेस वगैरे भेटून जाते आणि आणखीन जे आहे तुम्ही इथं सामान वगैरे जे नक्कीच ठेवू शकता. त्यासोबतच तुम्हाला इथं LEDमध्ये जे आहे ते इथं प्रोव्हाइड केलेले आहे लाईट. त्यानंतर तुम्हाला इथं हॅमर भेटून जाते. ओव्हरऑल अशा प्रकारे सीट्स जे आहेत नक्की इथं मंडळी तुम्हाला प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत. त्यानंतर तुम्हाला इथं थोडंसं स्पेस भेटून जाते. त्यानंतर तुम्हाला इथं जे आहे इथं अशा प्रकारे जे आहे ते प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. फोर्सची बॅजिंग. त्यानंतर इथं तुम्हाला हँडल जे नक्कीच इथं ऑफर करण्यात आलेलं आहे. जर तुम्हाला गाडीमध्ये चढायचं असेल तर ओव्हरऑल अशा प्रकारे तुम्ही इथं चढू शकता. इथं पण तुम्हाला एक हँडल जे नक्कीच प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. त्यानंतर मंडळी तुम्हाला इथे AC vent provide करण्यात आलेले आहेत, जे की मंडळी तुम्ही फ्रेममध्ये पाहू शकता. आणि ओव्हरऑल अशा प्रकारे तुम्हाला भेटणार आहे. इथे मॅन्युअल तुम्हाला AC provide करण्यात आलेले आहेत. हजार्ड लाईटचं ऑप्शन भेटून जाते, इकोचं ऑप्शन भेटून जाते. त्यानंतर ट्रॅक्शन ऑन ऑफचं, त्यासोबतच तुम्हाला लाईटची ऑप्शन मंडळी प्रोव्हाइड करण्यात आले आहे, जे की मंडळी तुम्ही फ्रेममध्ये पाहू शकता. 7 इंचाची तुम्हाला LED screen जो प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. त्यानंतर AC vent तुम्हाला या गाडीमध्ये मंडळी नक्कीच प्रोव्हाइड करण्यात आले आहेत. USB एचं ऑप्शन, ऑक्सचं ऑप्शन आणि 12 वोल्टचं सॉकेट तुम्हाला या गाडीमध्ये प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. त्यानंतर मंडळी इथं तुम्हाला 5 speed manual transmission gearbox भेटून जाते, जे की मर्सिडीजचं आपल्याला नक्कीच इथं पाहायला भेटून जाते. त्यानंतर मंडळी जे आपल्याला जे वायपरचे कंट्रोल जे आहेत ते इथून जे तुम्ही मंडळी करू शकता. आणि तर तुम्हाला हेडलाईटचे कंट्रोल जे आहे ते इथून कंट्रोल मंडळी नक्कीच करू शकता. अशा प्रकारे स्टेअरिंग व्हील, फोर्सचा लोगो, अशा प्रकारे हॉर्न जो तुम्हाला भेटून जाते. त्यानंतर RPM meter, speedometer, त्यासोबतच गाडी किती काय चालते सगळं तुम्हाला इथं पण नक्कीच मंडळी पाहायला भेटणार आहे. त्यानंतर मंडळी सगळ्यात मेन फीचर म्हणजे अशा प्रकारे पण जर समजा अचानक काही समजा गाडीमध्ये झालं तर तुम्ही जे इथून पॉवर कट करू शकता. जिथपर्यंत हे बटन तुम्ही ऑन करणार नाही तिथपर्यंत गाडी जी आहे ती ऑन होणारच नाही. म्हणजे हे पण एक चांगलं फीचर जे आहे ते आपल्याला वाटलं. सोबतच मंडळी हे जे स्टेअरिंग व्हील आहे हे आपल्याला टिल्ट प्लस टेलिस्कोपिक पण पाहायला भेटून जाते, जे की मंडळी खूप चांगलं आहे. म्हणजे ज्याची हाईट म्हणजे आपल्या हाईटच्या हिशोबाने जे आहे ते आपण स्टेअरिंग व्हील जे आहे ते ॲडजस्ट करू शकतो. हे या गाडीचं खूप चांगलं फीचर जे आहे ते आपल्याला वाटलं. त्यासोबतच मंडळी एकदम मोठंच्या मोठं तुम्हाला इथं जे अशा प्रकारे जे आहे ते सनशेडर जे ते पण प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. छोटासा तुम्हाला इथं आरसा पण प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. इथं तुम्हाला लाईट जे तो नक्कीच प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. त्यानंतर इमर्जन्सीचं SOS तुम्हाला बटन प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे आणि जे ACचे कंट्रोल जे आहे ते तुम्ही इथून नक्की जे आहे ते पूर्ण जे कंट्रोल करू शकता. तर मंडळी ओव्हरऑल अशा प्रकारे आहे All New Force URBANIA 2024, जे की तुम्ही म्हणजे फ्रेममध्ये पाहू शकता. त्यानंतर सेंट्रल लॉकिंग भेटून जाते आणि अशा प्रकारे कंट्रोल जे वगैरे जे तुम्ही नक्कीच या गाडीमध्ये मंडळी करू शकता. त्यानंतर मंडळी या गाडीच्या आता आपण इंजिन स्पेसिफिकेशनबद्दल जाणून घेतलं तर या गाडीमध्ये आपल्याला मर्सिडीजचं 2600 सीसीचं इंजिन भेटते, जे की जवळपास 115 BHPची पॉवर आणि जवळपास 350 Nmचा टॉर्क जे नक्कीच या गाडीमध्ये मंडळी आपल्याला प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. म्हणजे या गाडीच्या टक्करमध्ये जे पण गाड्या येतात तर सगळ्यात जास्त पॉवर जे आहे तुम्हाला या गाडीमध्ये नक्कीच मंडळी प्रोव्हाइड करण्यात आलेले आहे.
त्यासोबतच मंडळी या गाडीमध्ये आपल्याला दोन एअरबॅग्सचं ऑप्शन, त्यानंतर ABS, EBD, electronic stability program, hill hold assist सारखे सेफ्टी फीचर्स नक्कीच प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत. चारी टायरमध्ये तुम्हाला डिस्क ब्रेक नक्कीच ऑफर करण्यात आलेले आहेत. त्यासोबतच मंडळी Bluetooth, USB, aux, Apple CarPlay, Android Auto आणि FM radio पण तुम्ही इझिली या गाडीमध्ये मंडळी यूज करू शकता. तर मंडळी ओव्हरऑल अशा प्रकारे आहे. त्यासोबतच तुम्हाला 70 लिटरची डिझेल टँक कॅपॅसिटी प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे आणि 10 kmplचं मायलेज जे आहे तुम्हाला या गाडीमध्ये मंडळी नक्कीच प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत. त्यानंतर 35 किलोमीटरच्या वरच या गाडीचे भाडे वगैरे चालतात आणि या गाडीचा ओनरशिप एक्सपिरियन्स पण आपण जे लवकरच आपल्या चॅनलवर घेऊन येणार आहोत. आणि मंडळी या गाडीचे आपण आता थोडं सर्व्हिसिंगबद्दल जाणून घेतलं तर तुम्हाला दर 20,000 किलोमीटरवर याचं इंजिन ऑइल जे आहे ते चेंज करावं लागेल. त्यानंतर 60,000 किलोमीटर तुम्ही जे गिअरबॉक्स ऑइल तुम्ही जे नक्की मंडळी चेंज करू शकता. तर मंडळी ओव्हरऑल अशा प्रकारे या गाडीची सर्व्हिसिंगबद्दल माहिती.
आहे. तर मंडळी अशा प्रकारे होती All New Force URBANIA 2024. गाडी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि या गाडीबद्दल तुमचं काय ओपिनियन आहे ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मंडळी भेटू नवीन आणि अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओजमध्ये. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र. आणि मंडळी जर तुम्ही व्हिडिओ पाहत असाल, तुम्हाला बुकिंग वगैरे करायची असेल तर Raghuvanshi Motors जे की आपल्या अकोल्यामध्ये आहे, तुम्ही यांच्याशी नक्की कॉन्टॅक्ट करू शकता. ज्यांचा जो कॉन्टॅक्ट नंबर आहे तो मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. तर मंडळी व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you so much.